नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज गुरुवार स्पेशल परत एकदा घेऊन आले मी बाबांचं कार्ड रीडिंग. तर काय म्हणत आहेत बाबा हे आपण बघूया. तोपर्यंत तुम्ही तुमच्या इष्टदेवतेला, बाबांना, अजून काय असेल त्यांना आपला प्रश्न विचारून ठेवा की तुम्हाला आज कोणत्या प्रश्नाचं उत्तर देवाकडनं पाहिजे आहे, म्हणजे ते तुम्हाला करता येईल काम किंवा काहीतरी तुम्हाला त्याच्यातनं युनिव्हर्स संदेश देईल की बाबा हे काम असं कर किंवा असं करू नको. तर चला, आपले आपले नंबर विचारा, हे आपले आपले कार्ड नंबर ठरवा. कार्ड खूपच सारी दिलेत बाबांनी, आपण थोडी कमी <laughs> करूया कारण खूपच आहेत ही कार्ड. एवढ्या कार्डाचा काही एवढं सांगता येणार नाही. दोनच काढतायत बाजूला. चला, काय येतील तेवढे नंबर आता हे एवढे घेऊया आपण. पाचच सहा आले, सहा, दोन, तीन, चार, पाच आणि सहा नंबर आलेले आहेत. सहा नंबर कार्ड बाबांनी आपल्याला दिली आहे. कोणताही एक नंबर तुम्हाला हवा आहे तो तुम्ही याच्यामध्ये धरू शकता. हा माझा उजवा हात आहे. उजव्या हातापासनं मी एक, दोन, तीन, चार आणि पाच आणि सहा हे सहा नंबर आहेत. तुम्हाला हवं ते कार्ड तुम्ही धरू शकता आणि आपला प्रश्न बाबांना विचारू शकता. दोन मिनिटं शांत व्हा, दीर्घ श्वास घ्या आणि काय जे आपल्या डोक्यामध्ये आहे ते शांत चित्तानं आपल्या परमेश्वराला विचारा की तू युनिव्हर्सला विचारा की काय उत्तर देणार आहेत ते. तर आपले आपले अंक ठरवा. चला, मी सुरुवात करते रीडिंगला, पण त्याआधी वरती दिलेल्या नंबरवरती तुम्हाला छान छान क्रिस्टल्स, छान छान वस्तू सर्व काही मिळत असतं. तर आज तर सारिका लाईफस्टाईलला अडीच वाजता जवळजवळ रोज, कधीतरी सुट्टी असेल तर आधीच सांगितलं जातं, तर मी लाईव्ह असते. त्यावेळी तुम्हाला अगदी होलसेल दरामध्ये क्रिस्टल मिळत असतात, साड्या मिळत असतात, कॉस्मेटिक मिळत असतात आणि असं खूप सारं काही नखशिखांत प्रत्येक वस्तू माझ्याकडं आहे ती तुम्हाला मिळत असते होलसेल दरामध्ये, ते पण फक्त सारिका लाईफस्टाईलमध्ये. तर दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरत जाऊ नका. नसेल येणार, असेल येणार तरी वरती दिलेल्या नंबरवर स्टेटस असतो, तो चेक करत जा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी लाईव्ह कधी येणार आहे. आज उद्या परवा तीन दिवस लाईव्ह नाही आहे. लाईव्ह आता बहुतेक सोमवारी असेल, पण जरूर या. खूप छान अर्ध्या किमतीत त्यावेळी तुम्हाला कधी क्रिस्टल मिळून जातात, कधी साड्या मिळून जातात, कधी कॉस्मेटिक मिळून जातं. त्यामुळं सारिका लाईफस्टाईलला अडीच वाजता लाईव्हला यायला कधीही विसरू नका. त्याचप्रमाणे या वेळची माझी मोठी इच्छा आहे, कमीत कमी हे सहा महिन्यात आपल्या एस एस ज्योतिष कट्टाला म्हणजे सारिका आणि संजय या आपल्या ज्योतिष कट्ट्याला सिल्वर बटन मिळावं ही फार मोठी इच्छा आहे. तर चला, ती तुमच्या हातात आहे, बाबांच्या हातात आहे. तुमचे जर बोटं हलली तर पटापट सबस्क्रायबर येतील, नाही हलले तर नाही येणार. त्यामुळं माझी इच्छा आहे ती पूर्ण करायची नाही करायची, दाजींची खूप इच्छा आहे की एस एस ज्योतिष कट्टाला जरूर आपल्याला सिल्वर बटन मिळावं. तर हे सगळं तुमच्या हातात आहे, त्याला मी काही करू शकत नाही. ओम साईराम. चला, कार्ड नंबर एक मध्ये बाबा काय सांगतात बघायला आपण सुरुवात करूया. कार्डचे चित्र तुम्हाला दिसतच असतील की बाबा आनंदानं नाचत आहेत, म्हणजे काय त्याचा अर्थ आहे? उत्सव, खुशखबर खुशखबर खुशखबर, उत्सव मनाने का समय आ गया है. बाबा तुम्हाला सांगतायत खुशखबर खुशखबर खुशखबर, उत्सव मनाने का वक्त आ गया है. तर चला लवकरात लवकर आनंदी व्हा आणि जे काही तुम्ही काम करताय त्याच्यामध्ये तुम्हाला बहुतेक लवकरच प्रगती होणार आहे. कार्ड नंबर दोन, पवित्र पुस्तक पढ़िए, आपने जो भी सीखा उसे व्यवहार में उतारिए और आपकी जानकारी को ज्ञान में बदल दीजिए. जे काही पवित्र पुस्तकं वाचा आणि त्यातनं जे काही शिकाल ते लोकांसाठी त्याचा उपयोग करा किंवा स्वतःच्या आचरणात आणण्यासाठी त्याचा उपयोग करा, असं बाबा सांगत आहेत. तीन नंबर कार्ड, करुणा. पशु पक्षियों के प्रति दया भाव रखिए, उन्हें अन्न दीजिए. तर बाबा स्वतः सगळ्यांना घालतायत इथं आणि तेच आपल्याला सांगतायत की पशुपक्षी हे आपल्यावर अवलंबून असतात. काही पशुपक्षी आपल्यावर अवलंबून असतात की या सिमेंटच्या जगामध्ये त्यांना कुठं काही मिळत नाही, तर त्यावेळी त्यांना थोडंसं अन्नदान करणं आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे चिमणी, पाखरं, कुत्रे या सगळ्या लोकांना खायला घाला, त्यांची त्यांना दयाभाव दाखवा, त्यांचं काही दुखत असेल काय असेल तर त्यांना मदत करा. असं करा म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल घडतील, असंच बाबा सांगत आहे. पुढचं कार्ड आहे सायलेंट. काही सांगायचीच गरज नाही. मौन की भाषा सीखिए, एक हजार शब्दों से भी वो ज्यादा कारीगर है. खरंच आहे. आणि हे की जिथं आपण शांत राहतो तिथं सगळे मार्ग निघतात आणि जिथं आपण शब्दाला शब्द देत बसतो किंवा त्यानं केलं म्हणून मी करायचं, त्यानं तो बोलला मला असं म्हणून मी त्याला असं बोलायचं, असं जर केलं तर आपण आपलंच आयुष्य उद्ध्वस्त करून घेतो. त्यामुळं शांतता हे फार मोठं गणित, ते न जमणारं आहे पण ते जमवायचं आहे असंच बाबा तुम्हाला सांगत आहेत. शांत राहा, काही करू नका, शांत राहा. आणि हा तर नियम साडेसातीतल्या सगळ्यांसाठीच आहे. शांत राहा, काय आजूबाजूनं निघ चाललंय ना ते चालू द्या, आपल्या मनामध्ये आपल्या परमेश्वराचा जप करत राहा आणि जे लोकाला करायचं ते करू द्या, पण फक्त शांत राहा.
पुढचं कार्ड आहे शिव आणि शक्ती. शिव आणि शक्ती, आपके भीतर भीतर मर्दाना तथा स्त्री ऊर्जाओं को संतुलित संतुलित कीजिए. प्रत्येकाच्या शरीरात शिव आणि शक्ती दोन भाग असतात. तुम्ही बघितलं असेल समाजामध्ये काही पा काही पुरुषांना त्यांच्या अंगात बायकांची शक्ती जास्त असते, त्यांना स्वयंपाक करायची आवड असते किंवा त्यांना घर स्वच्छ ठेवायची आवड असते. ज्या बायकांना आपल्या ज्या सवयी असतात जास्तीत जास्त किंवा गॉसिप करायची सुद्धा कुठल्या पुरुषांना सवय असते, तर त्यावेळी त्यांच्या शरीरामध्ये शक्तीचा जी ऊर्जा आहे ती वाढलेली असते, शिवाची ऊर्जा कमी झालेली असते. त्या उलट स्त्रियांमध्ये सुद्धा होत असतं. ज्यांची त्यां ज्यावेळी त्यांची शिव ऊर्जा वाढते त्यावेळी त्या लेडीजसारख्या वागायच्या टाकून जास्तीत जास्त त्यांच्यामध्ये जेंट्सनं जी कामं करावी त्याचा एक हे होतो त्यांना आणि त्या तशी कामं करत असतात. पण शिव आणि शक्ती हे बॅलन्समध्ये राहिले पाहिजे. शक्तीनं शक्तीचं काम केलं पाहिजे, शिवानं शिवाचं काम केलं पाहिजे असंच सांगतात. तर बॅलन्समध्ये राहा, संतुलित करा आपल्या दोन्ही शक्तींना, हे बाबा सांगत आहे. भरोसा और आस्था, पुढचं शेवटचं कार्ड आहे भरोसा और आस्था. तर आपके भय तथा चिंता से भी मजबूत आपकी आस्था हो. बरोबर की आप आपल्याला भीती वाटतीये किंवा आपल्याला कोणती चिंता आहे त्यापेक्षा सुद्धा मजबूत आपली आस्था पाहिजे. कुठलंही दुःख येऊ दे, आहेत बाबा माझ्या बरोबर, बघतील बाबा सगळं, सोडून द्या बाबांवर सगळं, की काय तुमचे गुरु असतील त्यांच्यावर सोडून द्या सगळं, की तुम्हाला माझा पूर्ण विश्वास आहे, माझी पूर्ण आस्था आहे, माझा पूर्ण भरोसा आहे की तुम्ही जे कराल ते माझ्यासाठी योग्यच कराल. मग ते दुःख दिलं तरी पचवायला मी तयार आहे आणि सुख दिलं तरी सुद्धा घ्यायला तयार आहे. एवढी आस्था ठेवा परमेश्वरावर, त्यावेळी तुम्हाला जे हवं तेच मिळेल. कारण परमेश्वराला माहीत असतं तुम्हाला काय हवंय ते, परमेश्वराला माहीत असतं तुमचे कर्म काय आहेत ते. त्यामुळं जे परमेश्वराला च्या अधीन व्हा, तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही माझ्यासाठी योग्य असेल ते करा, अशी प्रार्थना परमेश्वराला करा. किंवा जे काही आत्ता तुमच्या नशिबात असेल त्या गोष्टीला सुद्धा परमेश्वरावर सोडून द्या. तर चला, हे होतं आपलं आजचं गुरुवार स्पेशलचं साईबाबांचं कार्ड रीडिंग. तर सगळ्यांनी जरूर बघा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.